वाडा नगरपंचायतीचे C.O प्रशासनाच्या बेजबाबदार, निष्क्रिय, भ्रष्टाचारी कारभाराचा आरोप करत जाहीर निषेध नोंदवत 11 सप्टेंबर रोजी वाडा शहर बंद करण्याचा इशारा भूमिपुत्र संघटनेने दिलाय. सर्वसामान्य गरीब श्रीमंत वाडा शहरात राहणाऱ्या सर्वच नागरिक चांगल्या सेवा सुविधा त्यांना मिळाव्यात म्हणून कर भरत असतात. मात्र नगरपंचायतमधील भ्रष्ट कारभारामुळे निकृष्ट कामे अनेक सेवा सुविधांपासून नागरिकांना वंचित राहावं लागत असल्यामुळे वाडा शहरातील सर्वसामान्य जनतेला स्थानिक भूमिपुत्रांना एकत्र येण्याचे आवाहन भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी यांनी केले. स्वच्छ पाणी, चांगले रस्ते, आरोग्य सेवा सुविधा, स्वच्छता आणि सुरक्षितता हे आपल्या करदात्यांचे मूलभूत अधिकार आहेत, ते मिळालेच पाहिजेत. त्यासाठी एकत्र या, संघटित होऊन हा बंद त्यांनी पुकारलाय. वाडा नगरपंचायतीचा जो अनागोंदी कारभार सुरू आहे तो अत्यंत भ्रष्ट असून ठेकेदार, अधिकारी वर्ग, पुढारी यांच्या दळबद्री युतीमुळे शहरातील नागरिकांना असंख्य सामान्यांना समस्यांना सामोरे जावे लागते.